नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती जर तुम्ही पेपर दिला असेल तर मित्रांनो अंदाजित cut off आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. तर चला मित्रांनो, वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. जर मित्रांनो तुम्ही जिल्हा न्यायालयामध्ये फॉर्म भरला असेल आणि जर मित्रांनो तुम्हाला अंदाजित cut off या ठिकाणी जर पाहायचा असेल तर याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जिल्हा न्यायालय भरतीमध्ये जवळपास अडीच ते तीन लाख या ठिकाणी अर्ज आले होते. जागासुद्धा मित्रांनो जवळपास साडेपाच हजाराच्या पुढे जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका जागेसाठी मित्रांनो सात उमेदवार या ठिकाणी निवडले जाणार आहेत आणि जे काही पेपर होते मित्रांनो या ठिकाणी प्रत्येक शिफ्टमध्ये हे पेपर या ठिकाणी जवळपास झालेले आहेत. तर मित्रांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी याचं नॉर्मलायझेशन होणार का, याचं नॉर्मलायझेशन मित्रांनो शंभर टक्के होणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा cut off किती लागेल. तर मित्रांनो आपण जो काही cut off या ठिकाणी पाहणार आहोत एका जागेसाठी सात मुलं याच्या दृष्टिकोनातून आपण हा cut off पाहणार आहोत. म्हणजे हा cut off आहे मित्रांनो तुमचा एका जागेसाठी म्हणजे तुम्ही किती मार्कवाले जर असाल तर पुढची गोष्टी जी काही तयारी असेल तर तुम्ही या ठिकाणी करू शकता, याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता तसं जर पाहिलं तर मित्रांनो पिऊन या पदासाठी तुम्हाला तीस क्वेश्चन या ठिकाणी विचारले होते. क्लर्क या पदासाठी मित्रांनो एकूण चाळीस क्वेश्चन या ठिकाणी तुम्हाला विचारले होते. जर मित्रांनो तुम्ही दोन्हीसुद्धा परीक्षा दिल्या असताल तर त्यासाठी तुम्हाला हा सुद्धा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. तुम्ही एक जर परीक्षा दिली असेल तर सर्वप्रथम मित्रांनो आपण जे की क्लर्क पदासाठी जे की चाळीस क्वेश्चन विचारले होते तर या संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम cut off असणार आहे तर हा आपला असणार आहे मित्रांनो चाळीस क्वेश्चन तुम्हाला विचारले होते, या चाळीस क्वेश्चनचा cut off या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता तसं जर पाहिलं तर मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीचे जे काही पेपर होते काठिण्य पातळी जी केची अवघड होती, मराठी आणि इंग्लिश जे की तुम्हाला क्वेश्चन विचारले ते थोडे या ठिकाणी तुलनेमध्ये सोपे होते, म्हणजे आउट ऑफ मार्क घेण्यासारखे हे या ठिकाणी मराठी आणि इंग्लिश होतं. परंतु जी केचे जे काही क्वेश्चन तुम्हाला विचारले होते तर जी केचे क्वेश्चन मित्रांनो थोडेसे हाय लेवलवर या ठिकाणी विचारण्यात आलेले होते. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चाळीस क्वेश्चनपैकी तुमचा किती स्कोर असेल तर तुम्ही या ठिकाणी पात्र आहात. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता एका जागेसाठी सात मुलं या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी पाहत आहोत. आता एका जागेसाठी जर सात मुलं बोलवले जात असतील तर तुमचा चाळीसपैकी किती cut off असला पाहिजे, तर मित्रांनो तुम्हाला चाळीसपैकी कमीत कमी तीस ते अठ्ठावीस मार्क असणं गरजेचं आहे, कारण की पेपर हे अवघड होते, जागासुद्धा चांगले आहेत, तर एका जागेसाठी सात मुलं बोलवले जाणार आहेत. त्यामुळे तुमचा जो काही प्रायमरीचा जो काही तुमचा जो काही म्हणजे प्राथमिक दृष्टिकोनातून म्हणजे पात्रतेसाठी तुमचा जो काही cut off असणार आहे अठ्ठावीस ते बत्तीसच्या रेंजमध्ये तुम्हाला मार्क जर असतील तर तुम्ही या ठिकाणी पात्र असणार आहात. ठीक आहे, चाळीस क्वेश्चनसाठी या दृष्टिकोनातून आपण पाहत आहोत. ठीक आहे, जर मित्रांनो तुम्ही पिऊन या पदासाठी पेपर दिला असेल, तीस क्वेश्चन या ठिकाणी विचारले होते, तर पिऊन या पदासाठी तुमचा जो काही cut off असणार आहे तो असणार आहे मित्रांनो बावीस क्वेश्चन ते तुमचे पंचवीस क्वेश्चन या दरम्यान जर तुम्हाला मार्क जर असतील तर तुम्ही या ठिकाणी पात्र असणार आहात, हे लक्षात ठेवा. परंतु या ठिकाणी आन्सर शीट आली नाही असं तुम्हाला जर वाटत असेल, परंतु मित्रांनो तुमचा एक अंदाज तुम्हाला कळू शकतो की तुम्हाला पेपर कसा गेला यावर ते डिपेंड ठिकतं. आता ज्या मुलांचा पेपर चांगला गेले तर त्या मुलांना कळू शकते की बाबा आपल्याला वीस ते बावीस म्हणजे एक अंदाज कळू शकतो. आणि जर तुम्हाला अंदाजच कळत जर नसेल, आपण पेपर दिल्याच्या नंतर एक एक नॉर्मलरित्या जर आपल्याला अंदाज जर कळत जर नसेल तर मित्रांनो हा या ठिकाणी आपला अभ्यास कमी असण्याचा या ठिकाणी महत्त्वाचा पुरावा या ठिकाणी असू शकतो. त्यामुळे पेपर दिल्याच्या नंतर तुम्हाला समजतं की आपल्याला अंदाजे किती मार्क येऊ शकतात. त्यामुळे जर तुम्हाला जर असं वाटत असेल तर फर्स्ट आन्सर शीटसुद्धा आली नाही, सेकंड आन्सर शीटसुद्धा आली नाही आणि अंदाजित cut off या ठिकाणी काढला जात आहे. परंतु मित्रांनो तसं नाही, तुम्ही पेपर दिल्याच्या नंतर तुम्हाला समजतं की आपल्याला कितीपर्यंत मार्क येऊ शकतात. जर मित्रांनो तुम्हाला पिऊन या पदासाठी पेपर दिला असेल आणि बावीस ते पंचवीसच्या रेंजमध्ये जर तुम्हाला मार्क असतील तर शंभर टक्के तुम्ही या ठिकाणी पहिली जी काही तुमची क्लिनिंग टेस्ट आणि त्याच्यानंतर तुमची काही मुलाखत घेतली जाणार आहे तर यासाठी तुम्ही शंभर टक्के पात्र असणार आहात, हे लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही लिपिक या पदासाठी मित्रांनो जर फॉर्म भरला असेल तर या चाळीस क्वेश्चनपैकी अठ्ठावीस ते बत्तीस क्वेश्चन जर तुम्ही असाल तर मित्रांनो तुम्ही शंभर टक्के तयारी करा, तुम्हीसुद्धा या रेंजमध्ये आणि या प्रक्रियेमध्ये तुम्ही या ठिकाणी राहू शकता. जर मित्रांनो तुम्हाला आता अठ्ठावीसपर्यंत मी सांगला, परंतु अठ्ठावीसच्या जरी खाली तुम्हाला सव्वीसपर्यंत जरी मार्क असतील तरीसुद्धा तुम्ही तयारी ठेवा. ठीक आहे, चाळीस क्वेश्चनवाले जरी असतील तरीसुद्धा, कारण की एका जागेसाठी सात मुलं बोलवले जाणार, त्यामुळे साहजिक आहे मित्रांनो cut off हा या ठिकाणी कमी येणार आहे. नंतरचा cut off तुमचा हाय लागू शकतो किंवा नंतर तुमचे मुलं त्या ठिकाणी हजर किती राहू शकतात यावर सुद्धा डिपेंड करतं. परंतु मित्रांनो पहिला जो काय तुमचा रिझल्ट असणार आहे हा रिझल्ट मित्रांनो या ठिकाणी सव्वीसच्या पुढे जरी मार्क असेल तरीसुद्धा तुम्ही काय अठ्ठावीस जर मार्क असतील ते तर सगळ्यात चांगलं, परंतु सव्वीस जरी असतील तरीसुद्धा तुमची टायपिंगची तयारी ठेवा. आणि ज्या मुद्द्या विद्यार्थ्यांनी पिऊन या पदासाठी पेपर दिले तर त्या विद्यार्थ्यांनी बावीस मार्क जरी असतील तरीसुद्धा तुम्ही तयारीला लागायचे. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की मला बावीस मार्क येऊ शकतात तर तुम्ही पुढच्या प तयारीला लागू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, thank you, धन्यवाद.